दीनाचा नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेविला माथा.
सुख करता तुझ दुःख हरता, दीनाचा दाता बाबा मोरया रे, बाबा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
हे तुझे सुख करता, तुझे दुःख हरता, अवघा दीनाचा दाता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेविला माथा.
तुझ सुख करता, तुझ दुःख हरता, दीनाचा दाता
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेविला माथा.
सुख करता तुझ दुःख हरता, दीनाचा दाता बाबा मोरया रे, बाबा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
हे तुझे सुख करता, तुझे दुःख हरता, अवघा दीनाचा दाता बाप्पा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हॅलो, सर्वांनी टाळी वाजवा, टाळी.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल. टाळ करे, टाळ.
विठ्ठल
गणपती माऊली शारदा ता गुरुराया दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा. गुरुराया चरणी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वक्रतुंड महाकाय सर्वकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तुझे सुख करता तुझे दुःख हरणाचा नाता बापा मोरया रे बापा मोरया रे चरणी ठेवीला माता.
सुख करता तुझ दुःख हरता दीनाचा दाता बाबा मोरया रे बाबा मोरया रे चरणी ठेवी तुम्हा.
हे तुझे सुख करता तुझे दुःख हरता अवघा दिनाचा दाता बापा मोरया रे बापा मोरया रे चरणी ठेवीला माता.
तुझ सुख करता तुझ दुःख हरता दीनाचा दाता
बापा मोरया रे बापा मोरया रे चरणी ठेवीला माता.
गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. महायोगपीठे तटे विमरत्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागते तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
त्यांच्या कृपा दाने दान कसे वितारू, त्यांच्या कृपा दाने दान कसे
ओ त्यांच्या कृपा दाने कथेचा विसारो, त्यांच्या कृपा दाने कथेचा विसारो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथे का विस्तारू बाबा श्री सद्गुरु दास तुका.
अवतारं कलांकांकितेजोधिकामोदिवक्रम खलानिशबाधा पुनरुद्धार दक्षम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा,
करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा.
हे तुमचा अनुग्रह लादलो लादलो, पावन झालो चराचरी चराचरी. तुमचा अनुग्रह लादलो लादलो, पावन झालो चराचरी.
हे तुमचा अनुग्रह लादलो लादलो, पावन झालो चराचरी.
चराचरी.
तुमचा अनुग्रह लादलो लादलो, पावन झालो चराचरी.
चराचरी.
नमो जन्मभूमी जेथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जेथे वाढिलो मी, नमो धरणगाव नगरी जेथे ज्ञान पावित झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी येथून पडो तुझे कामी. नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझ ऐसा नाही सका, कृपा करुणी रंका धरी हाती. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. प्रस्तुत अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा यांच्या चरणारविंद्रे सेवा समर्पित करण्यात घेतलेला अभंग व गणपती बाप्पांच्या चरणारविंद्रे सेवा समर्पित करून दाखवलेला अभंग साधू संत श्रेष्ठ जगद्गुरु जगद्वंदनी नवे नवे तर आपल्याला ज्यांनी स्वराज्य कडून दिलं असे आपले जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू म्हणून ओळखून जाणारे श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या उत्कृष्ट चार चरणांचा अभंग कीर्तन सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
या अभंगातून तुकोबाराय आपल्या हरिपाठाची सुरुवात करताय. सुरुवात करताना तुकोबाराय प्रथम नमन कोणाला करताय? गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना का बरं? कारण की गणपती बाप्पांना आद्य पूजेचा मान आहे. एवढंच नव्हे तर गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, त्या कार्यात कोणतं विघ्न नको याल, त्यामुळे तुकोबाराय प्रथम नमन गणपती बाप्पांना करता. गणपती बाप्पांना नमन झाल्यानंतर माऊली ज्ञानोबारायांना करता व विद्येची माता शारदा देवींना करता. आणि आता सांगता की आता मी माझ्या गुरुरायांच्या चरणावर दंडवत घालतो. नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत. मी माझ्या गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवून सांगतो की माझ्या जेवढ्याही स्तुत्या होतील मी त्यांना सगळ्यांना मती देईल व माझे कार्य चालू ठेवील. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आल्या स्तुतीला द्यावी मती. अहो, आपण जसे आपल्या एखाद्या मित्राला गोष्टी सांगतो, कारण की आपण जेव्हा आपली रेल्वे गाडी जेव्हा वेगळ्या ट्रॅकला जाते तेव्हा मित्र त्याला नीट ट्रॅकवर आणतात, तसेच गुरु असता. पण गुरुसारखा मित्र नाही असं तुकोबाराय सांगता. आणि गुरूंची आपल्यावर जर कृपा झाली ना, गुरु आपल्याला रंकांमधनं हात धरून घेऊन जाता. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करून रंका धरी हाती. आपले गुरु आपल्यासाठी माता पिता सर्व काही आपले गुरु असता. हो, आमच्या संस्थेत येऊन पा माऊली, ज्यांना आई वडील नाही ना त्यांना आमचे बाबा जवळ घेता. आमचे बाबा आमच्यासाठी आई आहे, वडील आहे. नवे नवे तर जेव्हा रक्षाबंधनचा सण येतो, ज्यांना आई वडील नाही ते एका कोपऱ्याला लढता, बाबा जवळ घेता आणि त्यांना आमोता कोमता महाराज. का? कारण की गुरु काय असतं आपले माता पिता. तसंच तुकोबाराय सांगता, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुझी कृपा सिंधू पांडुरंग. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगाकडे वळण्यापूर्वी काय अल्पशा पर्याय देणार तो असा, श्री हरिभक्त परायण अमृत दिगंबर पवार व रावसाहेब ताराचंद पवार आणि भाऊसाहेब आनंद पवार यांच्याकडून गणपती निमित्त आजची सेवा. हे चांगले डीजे बँड लावण्यापेक्षा हरिकीर्तन, कारण की देवाला देवापेक्षा देवाचंच नामस्मरण आवडतं, त्यामुळे डीजे बीजे लावण्यापेक्षा हे चांगलं आहे. तसेच माझ्या कीर्तनाला उपस्थित सर्व गुरु बंध मंडळी व आमचे श्री हरिभक्त परायण गुरुवर्य राहुलजी महाराज असतील, तसेच आपल्या मुखातनं विठ्ठल निघत नाही पण आमच्या गजानन महाराज एका थापाने विठ्ठल विठ्ठल काढतात, तसेच श्री गजाननजी महाराज धरणगावकर असतील, तसेच आमच्या संस्थेवर नितांत लक्ष ठेवणारे श्री हरिभक्त परायण गुरुवर्य एकनाथजी महाराज असतील, तसेच या दगडाचे शिल्पकार ज्यांनी मला पोपटासारखं बोलवणं शिकवलं असे श्री गुरुवर्य ज्यांची नाव घेण्याची माझी पात्रता नाही, श्री गुरु बाबांते माझ्या कीर्तनाला उपस्थित असतील. तसेच तुम्हा सगळ्या सज्जन माता पितांच्या चरणावर नतमस्तक होतो, सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो, गणपती बाप्पांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि कीर्तन सेवेला आरंभ करतो.
मस्तक हे पायावर या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, या या वारकरी संतांच्या, या या वारकरी संतांच्या, या या वारकरी संतांच्या.
तुकोबाराय प्रथम नमन गणपती बाप्पांनाच का करता बरं? कारण की गणपती बाप्पांच्या नाव तेवढी विशेषता आहे सांगतो. आपल्याला नाव असता, जर आपल्याला नाव नसते तर काय झालं असतं सांगू का? अहो तुम्ही नाही तुमच्या बाजूचे, तुम्ही नाही तुमच्या बाजूचे, असं करत आपल्या वेळ गेला असता. पण देवाने आपल्याला सगळ्यांना नावं दिले, पण आपल्या नाव आणि आपल्यात खूप फरक असतो. जसं की नाव असतं गंगाधर, पण अंघोळ करत नाही महिनाभर. नाव असतं तुकाराम, पण दिवसात एकही येत नाही देवाचं नाव. तुकाराम महाराज काय होते हो, रात्रंदिवस नामाचा उच्चार आहे. असे तुकोबारायांचं नाव होतं तुकाराम. आणि तसंच गणपती बाप्पांचं नाव काय? गणपती. आपल्या पृथ्वी लोकात तीन गण आहे. किती? मनुष्यगण, राक्षसगण, देवगण. या तिघी गणांचा जो ईश आहे, ईश्वर आहे, त्याचं नाव गणेश आहे. एवढंच नाही तर जो या तिघी गणांचा पती आहे, स्वामी आहे, त्याचं नाव गणपती आहे. अहो गणपती बाप्पा आपण आणतो, पण गणपती बाप्पा कसे पाहिजे? सेंद्रिय रंगामध्ये. मी एका सिटीत गणपती बाप्पा पाहिले, गणपती बाप्पा रेल्वे स्टेशनवर सुटकेस घेऊन चालवत होते. आपले देव एवढे खालचे का हो, रेल्वे स्टेशनवर सुटकेस घेऊन चालतील तर? पण नाही, गणपती एक शास्त्र पद्धतीने घ्या. गणपती बाप्पांना सेंद्रिय रंग खूप आवडतो. नव्हे जर गणपती बाप्पा सेंद्रिय रंगामध्ये भेटला ना, गणपती बाप्पांच्या अंगाला सेंद्रिय रंग लावा, थोडसा का असेना पण लावा, कारण की तो रंग गणपती बाप्पांना आवडतो. याचं कारणच म्हणजे एक सेंद्रिय नावाचा राक्षस होऊन गेला. त्या राक्षसाने सगळ्या देवी देवतांना कर करणं लावलं होतं. तेव्हा गणपती बाप्पांनी परशुरामाने दिलेली परशा घेऊन त्या राक्षसाचा वध करायला गेले. पण ज्यावेळेस गणपती बाप्पांनी त्या परशाने त्याला वार केला, त्या शेंद्री राक्षसाचं रक्त गणपती बाप्पांच्या अंगावर उडलं. पण ते कसं होतं? सेंद्रिय रंगामध्ये होतं. पण ते गणपती बाप्पांच्या अंगातनं निघलं नाही, निघलं नाही तर गणपती बाप्पांना तो रंग आवडूही लागला. अहो गणपती बाप्पा आपल्या जेवढे तर आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. आपल्याला गणपती बाप्पाच्या पूजेने काय लाभ आहे सांगू का? रिद्धी सिद्धी प्राप्त होते. रिद्धी सिद्धी म्हणजेच कोण सांगा? रिद्धी सिद्धी या दोघं गणपती बाप्पांच्या पत्न्या आहे. काय आहे? पत्न्या. आपण म्हणतो नाही का, जिथं नारायण तिथं लक्ष्मी, तसंच जिथं गणपती तिथं रिद्धी सिद्धी. रिद्धी म्हणजेच भौतिक समृद्धी आणि सिद्धी म्हणजेच भावनात्मक पारावक्त समृद्धी. आपण घरावर लिहितो रिद्धी सिद्धी, पण ते लिहिताना आपण एक गोष्ट लक्ष पूर्ण ठेवतो की या साईडला रिद्धी असते आणि या साईडला सिद्धी असते. पण नुसतं रिद्धी सिद्धी लिहिण्याने भागणार नाही, त्यासाठी काय गणपती बाप्पांचं पूजा ध्यान. सांगून गेलो, जिथं नारायण तिथं लक्ष्मी, तसंच जिथं गणपती तिथं रिद्धी सिद्धी. रिद्धी सिद्धीने काय प्राप्त होतं सांगू का?
सुख प्राप्त होते, दरिद्रता जाते. अहो, या मृत्यू लोकात असं कोण नाही की त्याला सुख नको. सगळ्यांना सुख हवंय. असं कोण म्हणत नाही का मला दुःख आहे. सगळ्यांना सुख पाहिजे, पण आपलं काय साध्य चुकीचं आहे. तुम्हाला जायचंय पुणे आणि तुम्ही बसले नाशिकाच्या गाडीत, केव्हा बसणार पुणे? त्यामुळे आपलं साध्य चुकीचं आहे. म्हणजे आपण संसारात सुख पाहतो पण संसारात सुख नाही. हो, ज्याचं मूळ दुःखाचं आहे त्याचं फलश्रुती कसं काय सुखाचे भेटेल?
बांधवडी आहे हा संसार, दुःख भांडवडी आहे हा संसार.
दुःख भांडवडी आहे हा संसार, नाही कोठे.
सुखाचा विचार नाही को भांडवडी.
लग्न झालेलं जोडपं होतं. लग्नाला 5-7 महिने झाले, ते मुंबईत राहत होते. पण तुम्हाला माहिती शहरातले घरं कसे असतात. मग शहरात राहत होते. एके दिवशी नवऱ्याला विचार आला, लग्नाला 5-7 महिने झाले पण अजून बरोबर दोन शब्द बोललं नाही. तो घरी आला, बाईला सांगितलं आज आपण हॉटलीत खायला जाऊ. ते गेले हॉटलीत खाऊन आले आणि झोपाले मारात. नवऱ्याला प्रश्न आला, नवऱ्याने प्रश्न विचारला, आपल्याला यदा कदाचित भविष्यात जर एक मुलगा झाला तर आपण त्याला कुठे झोपू? बाई म्हणाली तुम्ही तिकडे सरका मी इकडे सरकते. ही झाली एक मुलग्यासाठी झाला. त्याला अजून विचार आला, तो म्हणू लागला आपल्याला जर एक मुलग्यावर मुलगी झाली तर आपण तिला कुठे जपू? ती बाई हुशार होती, ती म्हणाली तुम्ही तिकडे सरका मी इकडे सरकते. ही झाली दोन मुलांपुरती जागा. त्याला अजून विचार आला, तो म्हणू लागला आपल्याला जर 3 मुलं झाले तर काय करू? ती म्हणाली तुम्ही इकडे सरका मी इकडे. जसे सरकता तसे धप्पकणी खाली पडता पडताच त्यांचं कंबर मोडतं. विचार करा, मुलगा जन्माला येण्या अगोदर कंबर मोडतोय, जन्माला आल्यानंतर काय काय मोडेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा झाला संसारिक विचार, पण परमात्मिक विचार करा. आपण जर परमात्मिक विचार केला ना आपल्याला तरी पुण्य. तुम्हाला सांगतो, राजाराम चौक मध्ये दोन मित्र मिळाले. गावाच्या या कोपऱ्याला कीर्तन होतं, गावाच्या त्या कोपऱ्याला तमाशा होता. एक मित्र म्हणू लागला चल तमाशात जाऊ, एक मित्र म्हणू लागला चल कीर्तनात जाऊ. पण दोघांची इच्छा वेगवेगळी होती, त्यामुळे जो तो ज्याच्या इच्छेच्या मार्गाला, कारण इच्छा तिकडे मार्ग, जो तो ज्याच्या त्याच्या मार्गाला गेला. पण जो कीर्तनात बसला होता त्याच्या मनात विचार काय चालू होता? तमाशाचा. आणि जो तमाशात बसला होता त्याच्या मनात कीर्तनाचा विचार होता, तो तमाशात बसून मारजप करू लागला. दोघं 12 वाजता राजाराम चौक मध्ये वापस भेटले आणि 12 वाजून 1 मिनिटाला त्यांची मृत्यू झाली आणि ते यमलोकापाशी गेले, यमराजपाशी गेले, यमलोक गेले. यमलोक जाणं का सोपं नाही बरं, खूपच दिवस लागतात, पण शॉर्टकट मध्ये सांगतोय. ते गेले यमलोकाला. यमलोकाला गेल्यानंतर जो तमाशात गेला होता त्याला डोलीत घेऊन त्याच्या अंगावर फुल टाकत होते आणि स्वर्गाकडे नेत होते. आणि जो कीर्तनात गेला होता त्याला टोकराला उलट बांधून चाबुकाने मारून मारून नरकाकडे घेत होते. असं का बरं? कारण की तो जरी तनरूपी तमाशा होता, पण त्याचं मन कुठे होतं? हरी कीर्तनात. पण याचं तन हरी कीर्तनात होतं, पण मन कुठे होतं? तमाशात होतं. हो, आपण गणपती बाप्पांची आरती करतो, आपलं नुसतं तन गणपती बाप्पांच्या आरतीत असतं, पण मन कुठे असतं? बाहेर. कारण की आपण जेव्हा म्हणतो जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्रीराजम, तेव्हा काय काय लोक काय म्हणतात बरं? जय देव जय देव जय पांडुरंगा. म्हणजे गणपती बाप्पांची आरती विठ्ठल भगवानांची आरती टाकता का? आपलं मन बाहेर फिरतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
त्यामुळे आपण तन रूपी कुठे हे नका पहा, आपण मन रूपी कुठे हे पहा. अहो, गणपती बाप्पाने आपल्याला काय मिळते? रिद्धी सिद्धी. जसेच गणपती बाप्पा आपल्या इथं बसले ना, त्यांचं काही काय त्यांचं एक एक वस्तू आपल्याला काय ना काय शिकवते. जसं गणपती बाप्पांचे डोळे कसे आहे? सूक्ष्म आहे. सूक्ष्म का महाराज सांगू का? या मृत्यू लोकात या पृथ्वीवर कोण काय पाप करतंय हे सगळं देवाला दिसायला पाहिजे. जसं तुम्हाला लांबचं पाहायचं आहे, तुम्ही कशाचा वापर करणार? दुर्बिणाचा. तसंच गणपती बाप्पांचे डोळे कसे सूक्ष्म आहे, कारण की या मृत्यू लोकात कोण काय पाप करतोय, कोण कसं राहतंय सगळं देवाला दिसतं. एवढंच नाही तर गणपती बाप्पांचे कान कसे मोठे मोठे का बरं सांगू का? गणपती बाप्पा ज्यावेळेस बसता त्यावेळी गणपती बाप्पांच्या लहानाचा लहान भक्त पण जातो आणि गणपती बाप्पांना हात जोडून विनंती करतो, गणपती बाप्पा आम्हाला सुखी ठेव. अहो, तो लहान मुलगा पण गणपती बाप्पा काय सांगतो? मला सुखी ठेव. आणि या लहान्या भक्ताची तक्रार गणपती बाप्पांना ऐकू जायला पाहिजे. त्यामुळे गणपती बाप्पांचे कान कसे आहे? मोठे आहे. आणि गणपती बाप्पांची सोंड कशी आहे बरं? सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. पहिले कशी आहे? सरळ आहे. आणि मग कशी आहे? वक्र. माऊलींच्या शब्दात पाहू, जे तुझ्या मुखी वीड तया लागी तू वक्रतुंड, ज्ञानासी तरी अखंड उजोसी आसी. म्हणजेच जे तुला मानतात जाणतात तू त्यांच्यासाठी सरळ आहे, पण जे तुला मानत नाही जाणत नाही तू त्यांच्यासाठी कसा आहे? वाकडा आहे. म्हणजेच तू जसा आहे तसा आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपण गणपती बाप्पांचं पोट पाहिलं असेल. गणपती बाप्पांचं पोट काय एवढं मोठं आहे बरं? याचं कारण म्हणजे जसं नदी नाल्यांचं पाणी समुद्र शोषून घेतो ना महाराज, तसं गणपती बाप्पांच्या भक्तांनी केलेलं पाप कोण शोषतं? गणपती बाप्पा आपल्या पोटात ते पाप घालतं. त्यामुळे गणपती बाप्पांचं पोट कसं आहे? मोठं आहे. ओ, आपल्या कमरेला करदोडा असतो, तो किती पदरी असतो? 4 पदरी. तो 4 पदरी करदोडा आपल्यासाठी फक्त काय असतो? करदोडा. पण गणपती बाप्पांचा कमरेला 4 पदरी करदोडा म्हणजे 4 वेद, 6 हात म्हणजे 6 शास्त्र आणि 18 गणपती बाप्पांच्या गळ्यातले 18 अलंकार म्हणजे 18 पुराण. जे 6 शास्त्र 4 वेद 18 पुराण अंगावर वागतात त्यांना गणपती बाप्पा म्हणतात. एवढंच नाही तर ज्यांचं नामस्मरण केल्याने बुद्धीला मिळते गती, सात्विक होते मती, त्यांचं नाव गणपती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
गणपती बाप्पा आपल्या जवळ आले, आपण गणपती बाप्पांना कोणी 11 दिवस आले, गणपती बाप्पांना आपण काही ना काही देतो, जसं नैवेद्याला मोदक, आरतीला दुर्वा आणि जास्वंद. गणपती बाप्पाच्या आरतीला काही असो का नसो, पण दुर्वा आणि जास्वंद पाहिजेत. याचं कारणच म्हणजे एक अंधासूर नावाचा राक्षस होऊन गेला. त्या राक्षसाने सगळ्या देवांना कर करणं लावलं होतं, लोकांना गिळून टाकायचं होतं, एवढा खतरनाक होता तो अंधासूर नावाचा राक्षस. तेव्हा सगळे देव, साधू, मुनी, माणसं जमाले आणि महादेवांपाशी गेले. महादेवांना सांगितलं, हो महादेवा, या अंधासुराचा तुम्ही वध करा, याने कर करणं लावलंय, हे लोकांना गिळतो, आता आपली अख्खी पृथ्वी नष्ट करून टाकेल. तेव्हा महादेव गणपती बाप्पांजवळ गेले. गणपती बाप्पांना सांगितलं, गणपती बाप्पा तुम्ही अंधासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. गणपती बाप्पा गेले आणि गणपती बाप्पांनी मोठं रूप घेतलं. मोठं रूप घेतल्यानंतर त्या अंधासूर नावाच्या राक्षसाला काय केलं? गिळलं. त्याला गिळला तर गेलं, पण गणपती बाप्पांच्या पोटात काय झाली? आग चालू झाली. त्यामुळे <clears throat> Ganpati बाप्पांनी खूप जल पिलं, पण गणपती बाप्पांची पोटाची आग शांत व्हायची नाही. गणपती बाप्पांनी खूप उपचार केले, पण पोटाची आग शांत व्हायची नाही. तेव्हा कश्यप ऋषींनी दुर्वाची नीजगाठ बांधून गणपती बाप्पांना दिली. ती खाल्ल्यानंतर गणपती बाप्पांची पोटाची आग कशी झाली? शांत झाली. आणि एक कारण असंही सांगता की ज्या वेळेस महादेव आणि गणपती बाप्पांचं युद्ध झालं होतं, ती कथा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यावेळी गणपती बाप्पांचे शिर कापला गेलं होतं आणि हत्तीचे शिर लावलं होतं. ते वेगळं शिर असल्यामुळे गणपती बाप्पांच्या शरीरात काय चालायची? आग चालायची. ती आग शांत होण्यासाठी गणपती बाप्पांच्या डोक्यावर काय ठेवली होती? दुर्वा. हे दोन कारण आहेत. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा ही आवडते. जास्वंदाचं फुल तुम्हाला सांगून गेलो, गणपती बाप्पांना सेंद्रिय रंग आवडतो आणि जास्वंदाचा कलर कसा आहे? सेंद्रिय. त्यामुळे गणपती बाप्पांच्या पूजेत जास्वंद आणि दुर्वा पाहिजेत. एवढं नाही तर गणपती बाप्पांना मोदक का आवडतात? मोदक तर एकदम मेन आहे. हो, गणपती बाप्पांनी जेव्हा महादेव ध्यानस्थ बसले होते तेव्हा बाहेर पहरेदारी करत होते. त्यावेळी परशुराम आले आणि परशुरामांनी सांगितलं की महादेव कुठे? गणपती बाप्पांनी सांगितले ते ध्यानस्थ बसले. पण तेव्हा परशुरामांना माहिती नव्हतं की गणपती बाप्पा महादेवांचे पुत्र आहे. तेव्हा परशुरामाने सांगितलं, मला आत जाऊ द्या. गणपती बाप्पा जाऊ द्यायचे नाही. का? आई वडिलांची आज्ञा होती, त्यामुळे गणपती बाप्पा त्यांना आत जाऊ द्यायचे नाही. आणि काय, परशुरामांना क्रोध आला, त्यांनी आपली परशा घेतली आणि गणपती बाप्पांना मारली. ती मारल्यामुळे गणपती बाप्पांचा एक दात तुटला. तो तुटल्यामुळे गणपती बाप्पांना काही खाता यायचं नाही. तेव्हा पार्वती माता काय करायची? मोदक बनवायची, नरम एकदम गोंडासे मोदक बनवायची आणि गणपती बाप्पांना द्यायची. तेव्हापासून गणपती बाप्पांना मोदक आवडतात. आणि मोद या क काढा, फक्त मोद जर ठेवला ना, मोदला <clears throat> आनंदला संस्कृतामध्ये मोद म्हणतात. आनंद या शब्दाला संस्कृतामध्ये मोद म्हणतात आणि त्या मोदाला क लावला म्हणजे गणपती बाप्पा कायम आनंदी असतात, त्यामुळे त्यांना मोदक आवडतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.